नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे, बरे आहेत का? अं, म्हटलं चला अशाच गप्पा मारूया आज, काहीतरी एक वेगळा विषय नाही का, रोज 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 काय करणार. तर म्हटलं आज सुट्टी आहे, चला म्हटलं थोड्या गप्पा मारूया. सोनं किती महाग झालंय बघा, एक लाखांवर गेले, एक लाखाचं तर कमी झालं, मागच्या आठवड्यात जरा जास्त होतं, आता काहीतरी शहाण्णव हजार झालेलं. तर आमच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस माझं लग्न वगैरे आम्ही जॉबला वगैरे लागलो त्यावेळेस तीस हजार सोनं होतं. किती? तीस हजार तोळा, म्हणजे पंधरा हजारामध्ये पाच ग्रामची अंगठी येत होती. आता पन्नास हजार रुपये लागतात पाच ग्रामच्या अंगठी, ओरिजिनल म्हणजे चोवीस कॅरेटचं. तर तीस हजार म्हणजे काही वाटत नव्हतं, म्हणजे एक एक जर पगार असेल ना आपल्याला पंधरा सोळा हजार, म्हणजे त्यावेळी मला पंधरा हजार रुपये पगार होता स्टा स्टार्टिंगला. तर पंधरा हजारामध्ये पाच ग्राम सोनं म्हणजे तुम्ही पाच ग्राममध्ये बरंच काही करू शकतो, कानातले करू शकता, म्हणजे काही पाच ग्राममध्ये होतं बऱ्यापैकी. पण आता वीस पंचवीस हजाराचा माणूस जर असेल तर किती अवघड आहे बघा ना करणं, सोनं किती महाग झाले. तर आता आपल्या पुढच्या पिढीला बघा किती एखाद्या म्हणजे सुनबाई जर घरात येणार म्हटली कुणाची मुलीला किंवा मुलीचं लग्न करायचं म्हटलं तर किती अवघड आहे. निदान आता कानातले कानातलं गळ्यातलं अंगठी हे तर आपण घालतो साहजिकच. का समजा काळ्या मण्यामधलं गळ्यातलं असेल ते दोन तीन ग्राम, कानातलं दोन ग्राम आणि अंगठी असं एक तोळाभर तरी एक आपण धरलं कमीत कमी एका नवरीला म्हणलं तर तोळाभर तरी सोनं घालावं लागतं. म्हणजे आपण नंतर तर जास्त घालतो गंठण वगैरे बरंच काही काही घालतो मुलांना पण. पण किती अवघड आहे आता करायचं, एक लाख रुपये एकदम मोजायचे म्हणजे किती कठीण आहे की नाही. तर मग असं वाटतं की आणि आता प्रत्येकाच्या मुलीचं लग्न होणार म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण जास्त द्यावं किंवा आपली सून घरी येणार म्हणजे तिच्या काहीतरी दाग असावे गळ्यात वगैरे, छान चांगलं दिसतं माणसांमध्ये आणि आपल्या घराला पण चांगलं वाटतं की बाबा हा सून आहे छान आहे गळ्यात वगैरे, म्हणजे एक सगळ्यांचंच असतं तसं की आहे. तर मग कसं करायचं? मग मी तर म्हटलं बापरे कसं आता एक नाही का एक लाख रुपये झालं सोनं, तर असं केलं पाहिजे माहिती आहे प्रत्येकाने, कारण थेंब थेंब तळे साचे म्हणतो ना आपण, तसं जर केलं ना तर मग सोनं साठलं आपली हौस पण होईल. नाही तर एकदम जर घ्यायचं म्हणलं तर काय, आणि त्यात आणखीन जीएसटी आणि मेकिंग चार्जेस तर सिटीत तर असे काय आहेत बापरे, सोनं घ्यायला गेलं ना तर अर्धे पैसे त्या मेकिंग चार्जेस आणि जीएसटी ला जाते, का उपयोगच राहत नाही. म्हणजे आपण जर दोन वर्षांनी मोडलं तर आपल्याला तोट तोटमध्येच आहे सगळं सोनं, खोटं मध्ये बसते.
काय करायला पाहिजे माहितीये का, एक सात आठ महिन्याला किंवा वर्षाला बर्थडे टू बर्थडेला एक एक ग्रामची किंवा दोन ग्रामची, दोन दोन ग्रामची वेडणी जी असते म्हणजे चोवीस कॅरेटची पिळेची अंगठी म्हणतो आपण त्याला, ती पिळेची अंगठी घेऊन ठेवायची. सहा महिन्याला म्हणजे तुमच्या ह्याच्यानुसार सहा महिन्याला एक ग्राम त्याच्यामध्ये वाढवायचं, सहा महिन्याला आठ महिन्याला तुम्हाला जसं होईल तसं. तर समजा ह्या बर्थडेला दोन ग्रामची अंगठी केली तुम्ही, पुढच्या बर्थडेला एक ग्राम घाला त्याच्यात किंवा दोन ग्राम चार ग्राम होतात. असं करत जर केलं की नाही तर सोनं पण साठेल आणि आपल्याला त्या मग चोवीस कॅरेट मधनं ठोक आपल्याला काही पण करता येतं लगेच. मग चोवीस कॅरेट मधनं बावीस कॅरेटचं सोनं करायला गेलं तर मग कर्णावर वगैरे त्याच्यात मॅच होऊन जाते आणि तेवढ्यात आपल्याला होते, मग काय वाटत नाही की हे दिलं आणि ते घेतलं. म्हणून म्हटलं मी तर असं ही आयडिया चांगली आहे. किंवा तुम्ही बिशी पण लावली तरी चांगलं, पण ते काय होतं बिशी बारा महिने तेराव्या महिन्यात सोनारांकडे आहे आता बरेच मोठे मोठे सोनार आहेत ना ज्वेलर्सचे, तर त्यांच्याकडे बिशी आहेत अवेलेबल, म्हणजे महिन्याला पाच हजार दहा हजार आहे असं काहीतरी मे बी. पण ते वर्षभर भरायचे, मग ते आपल्याला बाराव्या तेराव्या महिन्यात मग तेव्हा जे रेट असेल सोन्याचा त्या रेटनेच मिळतं आपल्याला. पण ते वर्षभर भरत राहिले लयच वेळ वाटतो त्याला. त्यापेक्षा आपण हे चोवीस कॅरेटचं सोनं घेतलेलं बरं. जसे जसे पैसे येतील तसं तसं अंगठीमध्ये वाढवून तर आणायचं, नाही तर अंगठ्या अंगठ्या दोन दोन ग्रामच्या करून ठेवायच्या, आहे की नाही. म्हणजे एकदम सोनं पण होते आणि आपल्याला ठोक काही करता पण येते, किंवा आपल्याकडं आपल्याला काही घ्यायचंय मोठी वस्तू, घर, काही का कुठेही इन्व्हेस्ट, तर ते ॲज it is पैसे आपल्याला घेता येतात, म्हणजे ते मोडून तेवढ्याच्या तेवढ्याला मिळतं. त्यामुळं असं वाटतं की अहो नाकातलं असतं ना हे नाकातलं, माझं पाच वर्षापूर्वी दोनशे रुपयाचं होतं. हा हे नाही आता दुसरं आहे माझ्याकडे, म्हणजे ते काढलंय मी. एकदम गुंड म्हणतात ते गोल असतं फक्त सोन्याचं, असं ज्वारी अं, ज्वारी असते ना तसं तसं छोटस. ते किती एकशे ऐंशी रुपयाला घेतलेलं, किती पाच पाच सहा वर्षापूर्वी, सॉरी सहा वर्षापूर्वी एकशे ऐंशी रुपयाला घेतलेलं. तर आत्ता अं, घ्यायला गेलं विचारला मी दोन चार दिवसाखाली, तर आहे ना अठराशे रुपये होती नाकातली चमकी. किती? अठराशे. आणि पैंजण तर माहितीये का हजार रुपयापर्यंत बाराशे रुपयापर्यंत पैंजण लय भारी यायचं, मोठं आणखी जाड यायचं पहिलं. आता पैंजण साधं सिंगल लाईन मधलं घ्यायला गेलं ना, मी काल रेट विचारले तर साडेतीन हजार आणि त्याला जीएसटी म्हणले. म्हणजे कोणाला गिफ्ट जरी द्यायचं म्हटलं, घ्यायचं जरी म्हणलं तर किती अवघड आहे सोन्याचं. त्यामुळे ना असं म्हणजे असं साठवण करा तुम्ही, बघा नक्की फायदा होईल याचा.
एक एक ग्रामच्या एक एक ग्रामच्या घेऊ शकतो ना, आठ नऊ नऊ हजार रुपये, साडेनऊ हजार रुपये, म्हणजे कमी झाला थोडा, साडेनऊ हजार वगैरे झाला की घ्यायचं. एक एक ग्राम एक एक ग्राम घेऊन ठेवलं तर तुम्हाला करता येईल काहीतरी. नाहीतर एकदमच आपल्याला मनी घ्यायची, गंठण करायचं म्हणजे किती अवघड आहे. असं सोनं तुम्ही आता इथून पुढं जी नवीन पिढी आहे किंवा जे करतायत तर त्यांना खूप चांगलं, ज्यांच्याकडे आता नवीन लग्न झालेले आहेत, जास्त नाही वाटतं ना कोणाला पण हौस, नकली किती कसं आहे, नकली ती नकलीच असते की नाही. त्यामुळं मग असं केलं तर होतंय, थोडं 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 करत केलं की नाही होतंय. आणि बघा तुम्ही तसं साठेल पण आणि उपयोगी पण होईल. किंवा एक दुसरी एक पद्धत आहे म्हणजे यूज करायची की आता मुलाचा वाढदिवस म्हटलं की आपण लय खर्च करतो, त्याला दोन तीन हजार रुपयाची गाडी आण, कुठं काय आण काय आण काय, त्यापेक्षा एक ट्रिप ठेवायची. असे तर पैसे राहत नाहीत, बरोबर, आलेले पैसे कुठे जातात काही कळतच नाही. तर प्रत्येक बर्थडेला त्याला दोन ग्रामची अंगठी घ्यायची, दोन ग्रामची, किंवा प्रत्येक बर्थडेला त्यात वाढवायचं, एक एक ग्राम वाढवायचं. म्हणजे आता मुलगा जन्मला, बाळ जन्मलं, एक ग्रामची अंगठी करायची, पहिल्या बर्थडेला त्यात एक ग्राम ऍड करायचं, दोन ग्रामची होती. म्हणजे तो दहावीपर्यंत जाऊस तर ते इन्व्हेस्ट म्हणून राहते, दहावीपर्यंत जाऊस तर एक तोळ्याची अंगठी होती, एक लाख रुपये फिक्स होतात. आणि तोवर सोन्याचा भाव किती दुप्पट होईल बघा तुम्ही. दरवेळेस काही पैसे द्यायचे नाहीत आपल्याला, फक्त ही सोन्याची अंगठी ऍज it is भावाने द्यायची आणि त्यात वरचे पैसे ऍड व्हायचे, किती फायदा होईल तुमचं. टोटल जर केली ना तुम्ही ती कमी येईल आणि मोडायला गेलं तर त्याचे पैसे जास्त येतील. हे पण तुम्ही केलं ना तर लय फायदा होईल. जसं एक लॉजिक जर वापरून केलं ना तर ह्याचा नक्की फायदा होईल तुम्हाला असं. कारण एकदम आता काय घ्यायचं, साधं कानातले दोन ग्रामचे घ्यायचे म्हणले तर वीस हजार रुपये तर सहजच जातात. एकदम वीस हजार रुपये द्यायचे म्हणले तर बापरे वीस हजार रुपये गेले. असे हे चांगलं आहे बघा तुम्ही. चला असंच एक व्हिडिओ काढावा, काय वाटतंय तुम्हाला बघा, बघा फायदा होतो की नाही. असं छोट्या छोट्या गोष्टीतनं जर आपण विचार करून जर केलं की नाही नक्की फायदा होतो आणि आपण मोठं दागिना घेऊ शकतो, है ना. चला, नवीन कोणी असेल आपल्या चॅनलवरती, चॅनल बघत असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकदा जर सबस्क्राईब केलं तर परत डबल करायचं नाही, ते हे होतं, निघून जातं सबस्क्रिप्शन. एकदाच करायचं, सबस्क्राईब करायचं आणि लाईक प्रत्येक वेळेस करायचं. प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, प्लीज सपोर्ट करा. अहो व्हिडिओ काढणं खूप अवघड आहे, नुसत्या मोबाईल समोर बोलणं खूप अवघड आहे. सोबत कोणी असेल तर आपण नक्की गप्पा मारू शकतो, पण मोबाईल मध्ये आपणच दिसतो आणि बोलायचं खूप अवघड आहे. बघा तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा, असं वाटतंय वेडी झालेत माणसं, <laughs> वेडी माणसं झालेत आणि बोलतात, एकटेच बोलतात असं वाटतं. जाऊ दे, काय ते ठीक आहे. चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.